नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यातील एकवीस जिल्ह्यातील सात हजार दोनशे पेक्षा जास्त गावातील शेतकरी ज्या योजनेची आतुरतेने वाट बघत होते अशी योजना म्हणजेच की नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना म्हणजेच की पोकरा दोन. म्हणजेच की या योजनेच्या आतापर्यंत अर्ज सुरू होऊन लाभार्थ्यांना लाभ मिळवणं अपेक्षित होतं. गेल्या एक दोन वर्षापासून या योजनेची अंमलबजावणी, मंजुरी त्यांची वगैरे वगैरे प्रक्रिया पार पडल्या जात होते. या अंतर्गत गावाची निवड करण्यात आली होती. ही यादीसुद्धा प्रकाशित करण्यात आलेली होती. गावातील समित्या गठीत करण्यात आलेल्या होत्या. समित्या गठीत झाल्यानंतर आराखडे तयार करण्यात आले. अद्यापही शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे की म्हणजे योजनेच्या अंतर्गत अर्ज प्रक्रिया राबवण्याच्या पात्र झालेल्या शेतकऱ्यांना अनुदानाचं वितरण यांच्याच अंतर्गत असलेले महत्त्वाचे एक दोन टप्पे म्हणजेच की शासनाच्या माध्यमातून आता पार पडले जात आहे. साधारणपणे सप्टेंबर महिन्यात ही योजना सुरू केली जाईल अशा प्रकारचे अपडेट जात होते. परंतु सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या औचित्य साधून हा टप्पा आता पुढे सुरू केला जाईल अशा प्रकारचे अपडेट समोर येत आहे. परंतु बरेच सारे यांच्या अंतर्गत प्रक्रिया अद्यापही देखील बाकी होत्या. यांच्यामधील एक महत्त्वाची अशी प्रक्रिया म्हणजेच की आता बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. यांच्या माध्यमातून नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दोन म्हणजेच की या अंमलबजावणीसाठी या योजनेच्या प्रकल्प संचालकाला व कृषी विभागाला क्षेत्रीय अधिकाऱ्यांना वित्तीय अधिकार नियम पुस्तिका एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तरच्या भाग दोन नुसार वित्तीय अधिकार प्रदान करणे, अंतर्गत असलेल्या वेगवेगळ्या कर्मचाऱ्यांना नियुक्त्या असतील, योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी साहित्य खरेदी असेल किंवा वेगवेगळ्या होणाऱ्या प्रक्रिया असतील, लाभार्थ्यांची निवड झाल्यानंतर त्यांचे अनुदान वितरण अशा बऱ्याच साऱ्या बाबींची अंमलबजावणी करण्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजेच की आता एकवीस जिल्ह्यातील सात हजार दोनशे एक गावांमध्ये ही योजना राबवण्यासाठी मंजुरी दिली आहे. जागतिक बँक, भारत सरकार, महाराष्ट्र शासन या सामंजस्य करार, कर्ज करार हे झालेले आहे. सर्वांच्या पार्श्वभत्ता बाह्य म्हणजेच की यंत्रणेद्वारे घेणार, मनुष्यबळ असेल, त्यांच्या लागणाऱ्या आवश्यक बाबी असतील, अंतर्गत पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांचे वितरण असेल किंवा सर्व बाबी पार पाडण्यासाठी एक महत्त्वाचा असा करार व जी आर निर्गमित मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजेच की कृषी अधिकारी असतील किंवा योजनेचा प्रकल्प संचालक असतील व अधिकारी वित्तीय देण्यात आलेले आहे, कुठे अधिकार देण्यात आलेले आहे. म्हणजेच की आता महत्त्वाचा टप्पा देखील पार पडण्यात आलेला आहे. धन्यवाद.